नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. T R T आयमधील विद्यार्थ्यांना पुन्हा लाभ घेतो का, हा सर्वांचा प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो. फॉर एक्झाम्पल बार्टी या संस्थेला विद्यार्थी मित्रांनो लोअर टू हायर अशा प्रकारे योजनेचा लाभ घेता येतो. म्हणजे पोलीस भरती, I B P S bank, S S C, M P S C, M P S C state, राज्यसेवा, यू पी एस सी अशा प्रकारे लोअर टू हायर योजनेचा लाभ घेता येतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो T R T I संस्थेसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे T R T I विद्यार्थी मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता, T R T I पुन्हा लाभ घेता येतो का विषय T R T I अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या अनुसूचित एस टी जमाती विद्यार्थ्यांना पुन्हा अर्ज करण्याचा पर्याय खुला करण्याबाबत विद्यार्थी मित्रांनो T R T I संस्थेला निवेदन देण्यात आलेलं आहे. तर ते निवेदन कोण दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो ते आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारे सेम नियोजन विद्यार्थी मित्रांनो निवेदन बार्टी संस्थेने सुद्धा, बार्टीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी बार्टी संस्थेला दिलेलं होतं. तर तर विद्यार्थी मित्रांनो इथे बघू शकता संदर्भ या ठिकाणी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली यांचे पत्रक दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी यांनी निवेदन दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो याची जी अपडेट आहे आपल्याला लवकरच पाच ते सहा दिवसात आपल्याला मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. जर विद्यार्थी मित्रांनो लोअर टू हायर योजनेचा T R T I संस्थेला जर लाभ मिळाला तर डेटसुद्धा अप्लाय करायची एक्सटेंड होऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर लाभ घेतलेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की लाभ घेतला आहे की नाही आणि कोणत्या योजनेचा घेतला आहे. युनिटीने काम करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा लाभ घ्यायची इच्छा असेल, फॉर एक्झाम्पल अगोदर पोलीस भरतीचा घेतला आहे, आता दुसऱ्या अपकमिंग लोअर टू हायर योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी आपला टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आणि अपडेटसाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन प्रेस करून द्या. त्यानंतर तशाच प्रकारे विद्यार्थी मित्रांनो महाज्योती महाज्योतीचे जेवढे विद्यार्थी असेल त्यांनी पुन्हा जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल विद्यार्थी मित्रांनो, तसंच बार्टी आणि T R T I संस्थेमार्फत ज्या यांनी निवेदन दिले आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या संस्थांना, तसेच महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा एकत्रित येऊन निवेदन द्यावे लागेल विद्यार्थी मित्रांनो महाज्योती नागपूर या ठिकाणी. किंवा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मेल जरी केले विद्यार्थी मित्रांनो, निवेदनाची पी डी एफ तयार करून मेल जरी केले महाज्योतीच्या संस्थांना तरी विद्यार्थी मित्रांनो बार्टी आणि T R T I अंतर्गत जसा लोअर टू हायर योजनेचा लाभ घेता येतो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे निवेदन दिलेले आहे. तसंच प्रकारे तुम्ही सुद्धा निवेदन द्या. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या ह्या ज्या संस्था आहे विद्यार्थी मित्रांनो T R T I, BARTI, Mahajyoti, R T आपल्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं शि शैक्षणिकदृष्ट्या, त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आर्थिक मदत आणि शैक्षणिक मदत करण्यासाठी या संस्थांची स्थापना झाली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर एकत्रित येऊन जर निवेदन दिले विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला सुद्धा महाज्योती करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा लोअर टू हायर योजनेचा लाभ घेता येतो. ठीक आहे, त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, टेलिग्राम ग्रुप, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि अपकमिंग अपडेटसाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि T R T I करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पाच ते सहा दिवसात अपडेट येऊन जाईल. ठीक आहे, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही फ्रेशर विद्यार्थी असाल आणि तुम्ही योजनेसाठी अप्लाय केलेले असेल विद्यार्थी मित्रांनो तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो एक कॉमन एंट्रन्स टेस्ट टेस्ट असते आपली सी ई टीची, त्याची जर तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजे असेल विद्यार्थी मित्रांनो प्रॅक्टिससाठी, कारण ज्याची प्रॅक्टिस असेल विद्यार्थी मित्रांनो त्याचं सिलेक्शन होऊन जाईल.
प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस पाहिजे असेल विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्यापाशी Vision Nokriच्या टीमपाशी तीसपेक्षा जास्त previous year question paper available आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल विद्यार्थी मित्रांनो, जर पोलीस भरती, banking, M P S C, U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, तर फक्त आणि फक्त टेन रुपीजमध्ये विद्यार्थी मित्रांनो दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर प्राप्त करू शकता. ठीक आहे, तर जास्तीत जास्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस करा आणि आपलं सिलेक्शन पक्क करा. ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की द्या. धन्यवाद.